बरं, घरातील निगेटिव्हिटी कमी करण्यासाठी आज तुम्हाला ह्या शॉर्टच्या माध्यमातून मी एक महत्त्वाचा उपाय सांगतो. करायचं काय आहे की पिवळी राई घ्या आणि 2-3 लवंग कोळशावर टाका आणि कोळसा जर नसेल तर गॅसवर घ्या, एकदम मंद आगीवर तुम्ही ते ठेवायचंय, नाहीतर जे धूप दाखवायचं भांडं असतं त्याच्यामध्ये कापूर घ्या आणि त्याच्यावर तुम्ही राई टाका आणि 2-3 लवंग त्याच्यामध्ये घ्यायचं आणि त्यांना थोडंसं जाळायचं आणि जसा धूर तयार होईल तसं ते विझवा आणि हा जो धूर आहे तो तुम्ही घरभर दाखवा. अमावस्या, पौर्णिमा किंवा नियमितपणे किंवा आठवड्यातून कमीत कमी एकदा तरी तुम्ही ह्याप्रमाणे केल्यास घरात जी काही नकारात्मक शक्ती आहे ती निघून जाईल. विश्वास ठेवा, हे करून तर पहा. बरं, घरातील निगेटिव्हिटी कमी करण्यासाठी आज तुम्हाला ह्या शॉर्टच्या माध्यमातून मी एक महत्त्वाचा उपाय सांगतो. करायचं काय आहे की पिवळी राई घ्या आणि 2-3 लवंग कोळशावर टाका आणि कोळसा जर नसेल तर गॅसवर घ्या, एकदम मंद आगीवर तुम्ही ते ठेवायचंय, नाहीतर जे धूप दाखवायचं भांडं असतं त्याच्यामध्ये कापूर घ्या आणि त्याच्यावर तुम्ही राई टाका आणि 2-3 लवंग त्याच्यामध्ये घ्यायचं आणि त्यांना थोडंसं जाळायचं आणि जसा धूर तयार होईल तसं ते विझवा आणि हा जो धूर आहे तो तुम्ही घरभर दाखवा. अमावस्या, पौर्णिमा किंवा नियमितपणे किंवा आठवड्यातून कमीत कमी एकदा तरी तुम्ही ह्याप्रमाणे केल्यास घरात जी काही नकारात्मक शक्ती आहे ती निघून जाईल. विश्वास ठेवा, हे करून तर पहा.